ते सकाळचं 9:15 वाजल्यास सगळ्यांना शुभ सकाळ. आणि
500.
आमच्या बस स्टॉपजवळ आहे हे देखा, ही मावराची पेटी एसट्याने घेऊन चालल्यात कधीतरी. आणि हे मावरवाले तल्यावाले दिसतात, त्याला इकडे जात असते.
बाबू
आणि आता आईच्या सोबत मी मंदीला घेऊन चालले.
बरा झाला मी लेका म्हणजे तो आता हिरा कॉल करतोय आईने मी निघालो म्हणून.
ये येई काय आणले मावरा?
तुमची काटेरी हात.
हो का बैस तू.
ये बाबू, ये माझ्या लेका बाबू.
आता आयल्या कुबलाच्या गावात. हे देखा <laughs> जस्ट पोचले.
लागला कॉल करायला. गावभर फिरत संगत पण
आणि आता मोठ्या ढिसातनं बारके आहेत काढून घेते आणि या बारका घमेल घेऊन जाणार सोबत.
काय तुमच्या घरी नको मागानीला
सध्या 5 दिवसाचं गौरी गणपती पण गेलं, त्यामुळे पब्लिक आपली मुंबईवरून जी आलती गावाला ती सगळी कमी झाली.
चार कोणी थांबतात. मी आपली घेता
आणि
मागे
बऱ्याच दिवस इकावला पण नाही आलतो आम्ही मावरा वगैरे घेऊन, कारण घरात गणपती हात मागून. पण आज आईने घेतली मंदीला, कारण कालच्या व्हिडिओत तुम्ही देखलं शिवकिट्टी मंदीला लागलेली तर खपली नाही. तर आईला कोणीतरी सांगला की घे म्हणून आईने आज घेतल्यात आणि आम्ही आयल्या. तर बऱ्याच दिवसांनी आज म्हावरा इकावची व्हिडिओ तुम्हाला देखावला भेटते. तर आई चालली आपली नेहमीप्रमाणे मंदीला घेऊन. आणि इकडं मोठा ढीस ठेवला आहे मंदिलांचा. आणि हे कुत्रं मांजरा वगैरे येत असतात ना, त्यामुळे आता मला पारण ठेवावं लागेल. बरेचसे कमेंट येत असतात की प्राण्यांना पण खावायला दे, तर आपण देऊया. हे घ्या, म्हणजे आम्ही देत असतो ऐसा, पण बऱ्याच वेळेला मी व्हिडिओ नाही ना करत असता. आणि ऐसा कवा कवा दिला तर खातात पण नाही. कल्ला कल्ला ऐसा आम्ही देत असतो, पण प्रत्येक व्हिडिओत नाही ना दाखवू शकत तुम्हाला की आम्ही देत आहो म्हणून. तर असं कमेंट्स असतात तुमच्या, म्हणून थोडंसं त्याविषयी झापलो. तर ते विक्री होते जवळच, ते थोडीशी दाखवूया आपण. दिली पण <laughs>
जा म्हणतात ना एक बाबा
जा घ्या त्याचं. <laughs> आणि ही थोडीशी काटेरी पण आणल्यात आहे. तर आता कुंबले कोंडावर आल्या, तिकडे थोडीशी संपली आणि बाकी आहेत ती इकडे आल्या
काय मांडीला इतकी घेतात पण पणाची
कोंडावर.
कोणाची?
एकटीला काय करायचे? आणि भूतीला मी तर गाणं.
आता तुमचं पोटू जात नाही.
फोटो कसला फोटो?
ए आका, तुझा फोटो काढलाय कुणी काय?
बघ आता कसलं मुंबईशी.
गावातली लोकांनी सगळी एक सारी मला फोटो दावा. हा बघ तुझा फोटो, तू झाला माझा, तू वनवने मला देतेस मावरा इथे इथं.
हिचा पण फोटो आहे.
आता तुमचं सगळं
ती गावालाच असते ना.
सगळ्यांचं जाते.
आणि मुंबईला पाठवा.
ग बाई, जिकडे तिकडे गेला माझा ना तुझा फोटो.
आज
मग आमचा नाही बालावाडीत तो.
तुमचा पण आलाय काय?
आता तुझा जाईल, आता तुझ्या बाया बोलतील.
तुम्ही गावालाच असता हो?
थांब, मी आणते टाकून थांब.
बऱ्याच दिवसांनी दिसता मग.
मुंबईत 2 महिने गेलो.
काल एकनाथची बायको आली होती.
अच्छा, तेव्हाच मग बरोबर.
काटेरी ना.
मांदीला काटेला सोबत आई मच्छी आणले बरोबर कसली तर मांदेला.
तो बघ उशिरा घेऊन जाताय मावरा, मी याला का नाही
<laughs>
नाही तर काय
असं नाही बाय.
मांदेला ये.
चाय धुवा जात आहे लुगडा आहे काय?
एकच आहे खातात.
मग दे जा. तुमलं मग काय करायचा एकटीला?
उद्याला सुरेखा झाला.
हम्म. हो काय, झाला विसर्जन
हो, आपल्या तुमचं जातील ना उद्या?
व्यवस्थित? हो, आमचं उद्या जातील 10 दिवसाचं.
फुलांना आली होती पोरा.
तुला आता अर्धा नाही.
हा काय लावले पांडा हा साला बाकी घातले
गाडी आली.
टाक बेस 20 रुपयाची झाली. चारच चारच हे चारच आहेत.
नाही सुरेखा बा किती देतात? 20-20 ची देत पण नाही घ्या.
काय ग? काल यात्रेची बायको देतच नव्हती. हे बघा किती चारच दिले. हे बा आलं.
<laughs> आपले बैकर गणेश नगर वरून रिक्षा घेऊन आलेत. <laughs> आणि इकडे खुर्च्यावालं पण आले खुर्च्या घेऊन गावात.
हो, फिरायचा गाडी वाटायला.
दे टाक दोन.
तर
अरे
ये मामा 50 50ची.
एक मंदिर हा वरती काय सांगता नाही येत, राहिली तर जाऊ, राहिली तर संपली मग घरी.
हा हा एक दे ना.
हो, मांदीलाच आहेत, थोडीशी काटेरी आहेत. दोन दोन रिक्षा, एक आपल्या कुंबल्याचा आहे, एक गणेशनगरचा आहे. तशी रिक्षा बोलवावं लागतात या गावात, कारण एसटी नाही येतातच इकडं आहे ना, या फाट्याने एसटी नाही येत असतात. वरलं एक का दोन आत्ता 1-2 महिने झाल्यापासून चालू केल्यात, कारण या आतमध्ये गावात आणि पब्लिक पण कमी आहे पहिल्यापासूनच, त्यामुळे आतमध्ये एसटी नाही येत असतात. या फाट्याने बाहेर जात असतात, वरलच्या फाट्यावर लोक चालत आणि तिकडची प्रवास होतो आपल्या तला किंवा मसला किंवा पुढे जायचं असलं तर. हो, मी हा इथंच आता थांबायला लागेल मग, चाय नको.
का
<laughs>
मग माझ्या घरी यायचा नाही.
अरे
नाही इथं टोपला पण ठेवायचं ना, गाडी पण लावायची आणि माझी कधी यायचा नाही.
देखूया गावात जाऊन पण गणपती नंतरचा दृश्य. काही माणसं मुंबई जावाची रेल असतील पण आता स्वतः मंदिरला दिलेत.
फोटो पाय सगळ्यांचा त्या चोरविलीपासून मस्त जाईल असा आपला माझा लेख फक्त हा त्या चोरवीलचा सगळा म्हणता दिसताय.
तुम्हाला पण हा. हो काय, तुमचं गाव पण दिसताय.
हो
आता खुर्च्यावाला
फोटो पाय मग जाईल तिकडं.
हो मग चांगला जे पदर मिळत जातात ते फोटो.
हो काय.
चाललो कुठे चाललो? हो कुठे? हा कुठे चाललो? कुठे मसला जावा. आलाय आलाय तुमचा पण. आता आता आपली कोकणांची माणसं कैसे खुर्च्यो घेतात देखा.
तू म्हणतास कसं चांगलं कोऱ्या ठेवायला.
ले आई बघा, ते हजार वाली घेऊन आणणार ना, ते पण बोलते, ते पण फाटते. ते लाख रुपयाची गाडी घेऊन आणणार, ते नाही तुटणार
<laughs>
काय?
काय पण थोडा उभा पण आहे लागतो.
माझी ती खुर्ची आहे ना पांढरी, ती गंडी आहे बाया, किती 22-23 वर्ष झाली त्याला.
22-23 वर्ष झाले, आता तर नाही घेतले ना.
बापरे. <laughs>
आता पण घेतले, तुझ्यापासूनच घेतलंय पोरांनी.
आई किती देते तुम्ही? सकाळ सकाळ बोनीचा टाइम आहे.
टेबल बघ, टेबल कोणता?
ते तुम्ही किती देते?
टेबल किती?
ए सांगा तो खरा, सांगला मध्ये राग नाही. बोला.
किती एक खुर्चीचं 900 जोडी ना.
जोडी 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 एकाच
तिला दे तू,
बोला आई.
त्यांच्याशी पैसे आहेत मग.
ए सांगा तो खरा.
150-150 रुपयाला घेतला भिकू आम्हाला त्या गणतनीचं, 150-150 रुपयाला घेतलं
700 रुपये घ्या आई.
नको नको ठेवू बाबा ठेव.
मग तुम्ही किती देते हो?
नाही तू ठेवू नको.
हा?
तर झायला यायचा विकून कुमले कोंडावरच्या गावात पण. आणि आईने अबोलीच्या फुलांचा झारा पण आणल्यात. कधी भेटले आहे?
त्या शनिवार आणली.
हो काय, मस्त अशी झारा पण आई नेत असतं. बऱ्याच व्हिडिओत ना तुम्हाला देखा भेटत असते. आता पाणी करते बर्फाचा.
का तू आऊ तू.
चला आता वरलला चाललो आम्ही. हो तर आता आल्या वरल गावामध्ये आणि वरलचं गाव हे देखा पाऊस पडून गेला आता थोडं थोडं रिमझिम. जेव्हा निघालो तेव्हा निंबार भरलेला देखला तुम्ही. आणि आता थोडंसं पाऊस, या क्लायमेट चेंजिंगमुळे पण बरीच लोकं आजारी पडतात. तर एका खुर्चीवाला पण आलतो आता खुर्ची घेऊन. <laughs> राहिलं नाही खपती नाही तर का जावं लागेल पुरं.
अशी येते वर्षी का?
का नाही, ऐसाच सहज विचारला. 11:30 वाजल्यात.
हो.
तवशीर मी इकडची खलची येते हा जाऊन.
कुठे जेवला का?
नाही इकडं कोंडी इकडं. तर वरलच्या गावात आता गेलं आहे, देखलाच तुम्ही, फिरते. बराच टाईम झालो ऐसा वाटतंय बहुतेक, कारण मोठं गाव आहे ह्यो पण. आणि या आता निंबार पडले कडक, तैसा निंबार पाऊस निंबार पाऊस नुसता पडते, त्यामुळे तब्येतीला पण थोडासा जाम त्रास होतं. बरीच लोकं आजारी तर पडल्यात, मला पण भीती वाटावं लागली, मी पण आजारी बिजारी पडावतो तर असो. आणि आता आहे ना मींचा दृश्य तुम्हाला बऱ्याच वेळा मी आयलो नुसतो गाव दाखवत असतं तुम्हाला, तर गाव तर आवडतंच. आणि गावाच्या बाहेरचं आता मी दृश्य दाखवणार आहे, तो म्हणजे इकडे मी जाणार आहे या पायवाटीने चालत. इकडे एक मस्त अशी नय आहे, कोंडी नय. तर ती मी कुंबले कोंडावरशी मी दाखवलेली, कुंबले कोंडच्या गावावरशी वाहत येतं इकडं, त्यामुळे त्याला कोंडी बोलतात, कोंडी नदी. तर ती मी आता तुम्हाला दाखवलं इकडशी येते. तर ह्यांच्या महिला तिकडे कपडे धुवायला जात असतात, शेतातनं एंट्री होणार आहे आपली. कपडे धुवायला जात असतात आणि बारकी बारकी पोरा किंवा मोठी पोरा, आता मुंबईकर आलती ती तर नाहीत गेलंच तिनूच पवला. ही पायवाट आहे, त्या पायवाटेने मी जाणार आहे. भरपूर दूर आहे, जावला टाईम लागेल, त्यामुळे आईला सांगून आले. तर ही शेती आता सध्या ऊन पडत चाललं आहे, शेती आता फुलात जाईल. इथे का शेता कशी जायला ती जवळची तुम्हाला दाखवते. ही आपल्या इकडची शेता, ही अजून फुलतीन बहुतेक. शेतात ना ऑलरेडी एक नंबर वाटतेच, ही मस्त चारी बाजून निसर्ग आहे आपल्या. देखा गाव पण दिसणार नाही, झाडांच्या आत पाठीमागं गेले. तर आपण आता जाऊया कोंडी नदीवर. तर जातानाच मस्त होतं, मामा काम करताना दिसल्यात. साफसफाई चालू आहे बहुतेक शेतांची. जे गवता नुसतीच पण वाढलेली असतात ना, ती कापून टाकावं लागतात. तर काम चालू आहे इथे. आणि एकटंच आहात मामा, एकटंच हा?
राय तिथे कुठे गेले माहिती मामी काय झालं?
हो काय, हां, हा कापून टाकायला लागते ना.
हा, नाही मग आपण बाहेर करून घेतलं ना.
अच्छा.
हा, लहान जनावरांची भीती असते ना.
हां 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 बरोबर.
जागा मोकळी असली म्हणजे बरी.
हां, जनावरांच्या भीतीमुळं.
जनावर आहे पण.
येतं जरा कोंडीवरून जाऊन.
होय का? हे जाऊ बरं नाही.
मी वाशीचा, नरू मावशीचा पोरगा.
अरे हा हा बाबा, मग कुठे आई आई तिकडे गेले?
<laughs> काय? हो, आई मांदीला घेऊन आलोय
कुठले आहे ते?
ना, इथं वरलला आहे.
आम्ही कोण नाव इथे.
कुमला कोंडावरून जाऊन आलो आम्ही.
अच्छा अच्छा, आता आपला ते टाइमपास आलाय.
हो, टाइमपासला आई विकपर्यंत.
हा बरोबर,
येत आहे कोंडीवरून जाऊन.
हो बरोबर.
येत ना मस्त नालो होतं येते का. मामा येऊ लागलाच नाही म्हणा. ते काय जस्ट एक बेजो आहे, ते बेजो पार केलो का आपल्याला कोंडीवरची नाही लागतं. हे देखा मस्त दृश्य आहे. आता आहे ना कातल खरीप वगैरे आहे. आणि आता लेडीज लोक आपल्याला कपुरं धावताना दिसतील. ही आहे ना कोंडीवरची नाही येत असतं, तुम्हाला मंगाशीच सांगला. पाऊस बिऊस आलो तर वांदा होतील. पाऊस तसं कमीच येते आता, पावसाची या पण कमी झाले. हे देखा मस्त नाही आहे. <laughs> कृषी इकडे चाललंय आणि आपल्या गावांच्या खाडीला भेटावलं जाते नाही. हे कोणी आणलंय गणपतीचा सामान? कोणीतरी आणलंय घसवला तर. मावशी हा हो, असंच आलो राऊंड माराय. मस्त नाही आहे. ऐसा दृश्य देखलं ना का एकदम प्रसन्न वाटतं. ही नय आहे ना, जर सालाजवळ तर मी एकदा दैवल का दाखवलेला, तयांशी जातं सरळ आपल्या समुद्राला भेटावला. थोडंसं आता तिकडे जाऊन येऊया. काय शोधता मावशी, काय शोधता? होला भेटतात काय? बघू दे.
हो का?
होल होल.
हां, भेटतील काय भरपूर शेवटपर्यंत. मावशी होलं सुटतात. आणि हे काय पिंपलाचं झाड आहे, झाडाखाली मस्त शंकराची पिंडी आहे. देखा, हे तीच बरे मी पहिले दर्शन घेतलं देवाने. हो, तांबे वगैरे बांधलेले आहे आणि घंटी वगैरे आहे. तिकडशी आता आपण आलो. आता मावशी होलं शोधतात, ते मस्त लागतात ते पण. त्यांचा कांजी रस्तो वगैरे शिजवून काही लोक फ्राय पण करतात. ती सगळी निसर्गाची देण असतं. आणि इकडं पण मस्त नाही आहे. इकडं आहे ना, आम्ही जेव्हा बँजो वाजवायला आलतो ना, तेव्हा इकडं आंघोळ करायला आलतो एकदा. तेव्हा मी व्लॉग्स वगैरे नाही बनवायचो, बरीच वर्षा झाले त्या गोष्टीला. पण आता पावसात जाम जोरात नाही वाहते तिकडं. इकडं बहुतेक ही आहे ना, ॲक्च्युली नदी रिस्की पण आहे असं बोलतात, कारण हे माणसा हे पण झाल्यात, वारलीत पण आता, त्यामुळे जरा भीती पण वाटते एकट्या एकट्याला. इथे का तर इथनं मस्त धबधबा दिसते आणि नदी आहे मस्त भारी. Enjoy this view. तर सगळा मस्त निसर्ग आहे, निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो तुम्हाला आईच्या मदतीने. तर आहे तिकडे वाट पण दिसेल, कारण मी बऱ्याच दूर आहे, बराच टाईम पण आपला गेलाय. विकून वगैरे जायला तर आहे वाट देखत राहील, त्यामुळे आता जाऊयात आपण गावात. तर फटाफट चालत जाते पटकन, तिकडेच भेटू डायरेक्ट आता गावात. ते इथे का हतना पण भारी मस्त गावांची थोडीफार घरात दिसतात. ते इथे का आता थोडीशी मंदिरं राहिल्यात आणि थोडीशी काटेरी आहेत. ती इकावसाठी आता आम्ही आलो गणेशनगर गावात, कारण वरलमध्ये नाही खपले. हे गणेशनगर गाव मस्त गाव आहे. पण ही गणेशनगरची शाळा ज्यात भरपूर कमी विद्यार्थी आहेत आणि मस्त असा लोकेशन आहे. ऐंशी दाखवत आहे डोंगरावर यो गाव आहे कंप्लीट डोंगरावर. आणि हे दिसतंय ना, हे आपलं समुद्र. ही पहिली जी इकडं आहे ती खाडी आहे, त्याच्या पलीकडं समुद्र. आणि ह्यातनं आहे ना जंजिरो किल्लो पण दिसतंय, आता मी दाखवीन. यात काम पण चालू आहे, या सुरक्षेसाठी मस्त आता भिंत वगैरे बनवून घेतली.
आणि हतना बहुतेक मजगावचं गाव पूर्ण दिसतं, बरंचसं गाव दिसतात. म्हणजे तुम्हाला दाखवते तो पण झूम करून दाखवायला लागेल. आपलं हवा कमी आहे म्हणून मस्त क्लिअर आवाज येत असेल. ते काय मजगाव आणि आपलं समुद्र, समुद्राच्या पलीकडं तर बोट मोठा दिसेल माझा. हता आहे खामदे गाव यो. आणि आमचं गाव नाही दिसत. आमच्या गावाच्या नंतर हे बंगलो देखा लागतं तो या आहे, त्याच्या पुढं आमचं गाव आहे. बहुतेक या डोंगराच्या पाठीमागं आमचं गाव आहे आणि एवढं वरती गाव आहे. पूर्ण निसर्ग आहे या. ही डाग आहे, ही पूर्ण डाग आहे मजगावरची लागतं या गावात ना, ते आम्ही चरून आल्या. बहुतेक 1-1.5 किलोमीटरची डाग आहे. आणि कंप्लीट आजूबाजूला चारी बाजूनी झारा झाराच झारा हिरवीगार. आणि मस्त असं गाव आहे. गावाचं नाव गणेशनगर. आणि आता आहे ना जंजिरो किल्लो देखा. ॲक्च्युली हतना डोलानी मस्त दिसतंय, पण झूम करून कसं दिसतंय देखूया. दिसतंय का तुम्हाला? देखा, ये देखा दिसते, थोडं थोडं दिसते देखा. बारीक नजरेने देखलो ना दिसेल. ये देखा, यो आहे ना जंजिरो किल्ला आहे. या लाईनीच्या पाठीमागं देखा जंजिरो किल्ला आहे. आणि या पूर्ण समुद्र आहे. काही जबरदस्त ना समोरशी देखलो ना तर जबरदस्त व्ह्यू आहे. ते देखा एक नंबर दृश्य देखा भेटले आपल्याला, एक नंबर व्ह्यू. बकरी आणल्या त्या का काही जस्ट आत्ताच. आणि बकऱ्यांच्या पाठीवरच देखा तिकडची ढोरा येतात. आत्ता बकऱ्या बाहेर काढल्या दुपारच्या, सकाळी नाही नेत काय? हे देखा गणेशनगर, या बस स्टॉप आहे गणेशनगरचा. <laughs> आता या घरी कधी नेणार? तोपर्यंत बकऱ्यांसोबत थांबता. <laughs> पाठ दे कशी खाजावतात बकरे. मामा मस्त मस्त जेवून खाऊन आलो ना? जेवून खाऊन आलो काय? आता संध्याकाळी जाणार घरी. हो काय? होय काय पावसाला मेंटा? होय पाठीवर पावसाचा मेंटा घेतला हो काय?
हो मग तो न्यावा ना.
<laughs> बरोबर.
आवली.
तर फायनली डायरेक्ट आता गावात येऊन व्हिडिओ चालू केली. आयल्या घरा दुपारचं 1:45 वाजल्यात. हे काय आणि अर्ध्या रस्त्यात हिराबाई भेटली, सर्ग घेऊन गेलेले मजगावा. आणि हे का हे देवका आजीने पण आणल्यात बकरी.
तर आता चाललो घरा आणि दुपारचं 1:45 वाजल्यात, जेवणाचा टाईम आहे. जेवणार आणि लगेच दुर्वला जायचं आहे, कारण उद्या
विसर्जन आहे गणपती.
गणपती विसर्जन आहे, त्यामुळे गलत हार वगैरे बनवतो आम्ही. त्या उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला देखावच भेटेल. ही व्हिडिओ आता हदत थपावते. कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा, आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. इकडे ते का काय <laughs> माहोल बनवले बकऱ्याने, गारी अडवून ठेवली एवढी मोठी. तर आमच्या बस स्टॉपवरचा दृश्य. आणि आज पण भरपूर मंदिरात पण जाऊ नाही शकत, आता जेवण लगेच दुर्वला जावं लागेल. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ. Tata, bye bye.